नमस्कार, मी दिया झाटे. ठाणे जीवनदीप वार्तामध्ये आपले स्वागत आहे. वळूया आजच्या बातमीपत्राकडे.
जीवनदीप महाविद्यालयाच्या सांस्कृतिक विभागाने टिटवाळा शहरातील भव्यदिव्य अशा टिटवाळा महोत्सवात लोककलांचे सादरीकरण केले. या महोत्सवात जीवनदीप संस्थेचे अध्यक्ष श्री रवींद्र घोडविंदे, संचालिका सौ स्मिता घोडविंदे उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या लोकनृत्याचे उपस्थित मान्यवर, अतिथी, प्रेक्षक, आयोजकांनी भरभरून कौतुक करून त्यांना सन्मानित केले. यासाठी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर के. बी. कोरे, संचालक प्रशांत घोडविंदे, उपप्राचार्य हरेंद्र सुष्टे यांनी मार्गदर्शन केले. सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक mahesh Thorat यांनी कार्यक्रमाचे नृत्य दिग्दर्शन, रंगभूषा, वेशभूषा करून महत्त्वाची जबाबदारी पार पाडली. तसेच या महोत्सवात महाविद्यालयातील प्राध्यापकांनी, विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आस्वाद घेतला. कॅमेरामॅन भूषण मिरकुटेसह मी मोहिनी मोकाशी, jeevandeep Varta, Goveli.
आजचे हे बातमीपत्र येथेच संपत आहे. पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. पाहत राहा ठाणे जीवनदीप वार्ता.